नमस्कार मित्रांनो, वसई विरार क्षेत्रातील नागरिकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. नालासोपारा येथील आमदार राजन नाईक यांनी पालकमंत्री गणेश नाईक, कौशल्य विकास मंत्री मंगल प्रताप लोढा आणि MMRDA आयुक्तांसोबत नुकत्याच केलेल्या बैठकीनंतर या भागातील अनेक वर्षापासून रखडलेल्या विकास प्रकल्पांना आता खऱ्या अर्थाने गती मिळाली आहे. MMRDAच्या महत्वाकांक्षी सूर्या प्रादेशिक जल आपूर्ती योजनेचे पहिला टप्पा जूनमध्ये पूर्ण झाला असून ऑक्टोबर 2025 रोजी नियमित पाणी पुरवठा सुरू करण्याचे आश्वासन देण्यात आले. यामुळे येथील पाणी टंचाईवर मात करण्यात मदत मिळेल. वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी प्रस्तावित असलेल्या रिंग रोड प्रकल्पासाठी मुख्यमंत्र्यांनी जुलैमध्येच नवीन सविस्तर प्रकल्प अहवाल DPR तयार करण्याचे आदेश दिले होते. वसई विरार शहर महानगरपालिकेने VVCMC शहरातील प्रमुख अंतर्गत रस्त्यांचे काँक्रिटीकरण करण्यासाठी MMRDA कडे 2861 कोटींची निधी मागणी केली आहे. मुंबई मेट्रो लाईन 13 शिवाजी चौक वसई विरार आणि रेल्वे ओव्हरब्रिज ROB च्या कामांना वेग देण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच आचोले नालासोपारा पूर्व येथे 250 खाटांचे रुग्णालय प्रस्तावित आहे. ऑक्टोबरमध्ये नीलम मोरे आणि गोगटे भागात 2022 कोटींच्या पूर्व व्यवस्थापन प्रकल्पाचीही योजना आखण्यात आली आहे. एकंदरीत वाहतूक, पाणी आणि आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वाच्या असलेल्या या सर्व प्रकल्पांना वसई विरारच्या नागरिकांना लवकरच मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे.